नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, चॅनल जर प्रथम पाहत असाल तर चॅनल आपला सबस्क्राईब करा. हा चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर मित्रांनो जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवा. लागलीच त्याला बेल आयकॉन बटन जी घंटा आहे त्याला प्रेस करा आणि त्याला ऑल करा, म्हणजे जेणेकरून यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये आपल्याला ते व्हिडिओ येतील आणि पटकन आपण तिथेच ते पाहू शकता. व्हॉट्सअप आणि फेसबुक या वाट पाहण्याची वेळ लागणार नाही. आणि जास्तीत जास्त लोकांनी जर आपला चॅनल सबस्क्राईब केलाच तर आपल्याला एक ताकद, नवीन एक ताकद आपली जोडली जाते. ते आत्ताच्या युगामधलं जे डिजिटल मीडिया जे आहे त्या मीडियामध्ये आपणसुद्धा उतरलो आहे आणि आपलीसुद्धा ताकद ही मीडिया आपलीसुद्धा बनू पाहते आणि बनतेसुद्धा. ही ताकद ही सुरक्षा रक्षकांची आहे, म्हणून आपण आणि आपल्या मित्रपरिवारांना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. चला मित्रांनो, आपण जाऊया आपल्या विषयाकडे. आपला विषय काय आहे? आमदार खासदारांना penshan yojna आहे तर सुरक्षा रक्षकांना का नाही? आमदार खासदारांना. आता आपण प्रथम जाऊया खासदारांच्याकडे आणि खासदारांना penshan yojna जे पाच वर्ष पूर्ण करतात, जे खासदार पाच वर्ष त्यांचे टर्म पूर्ण करतात त्यांना त्यांच्या कार्यकाल पूर्ण करतात त्यांना पेन्शन यो म्हणजे योजना जी आहे त्याचा मिळण्यास ते पात्र होतात. ते पात्र झाल्यानंतर त्यांना बेस पेन्शन म्हणजे सध्या सुमारे पंचवीस हजार प्रतिमहा पेन्शन इतकी रक्कम असते, ती बदलसुद्धा होतो त्याच्यामध्ये आणि आहेच दरवर्षी त्याच्यामध्ये बदल हा होत राहतो पेन्शन. आता ही पेन्शन त्यांना पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर हे पंचवीस हजार रुपये आहे आणि त्याच्यानंतर जर पाच वर्ष आणखीन कार्यकाल जर त्यांचा त्या खासदाराचा जर वाढला तर प्रतिमहा दोन हजार रुपये, प्रतिमहा दोन हजार रुपये म्हणजे ते परत पाच वर्ष पूर्ण केला की ते दहा हजार रुपये, असे पंचवीस आणि दहा पस्तीस हजार रुपये पेन्शन हे त्यांना मिळते. तसंच पुढं वाढत राहील. आणखीन तिसऱ्या वर्षी जर खासदार झाले तर त्यांचा कार्यकाळ हा तिथे वाढत जाईल. ॲडिशनल अशी काही पेन्शन नाही आहे, पण हेच त्याच्यामध्ये ॲड होतं आहे. आता आपण पेन्शन जे आहे, आता महाराष्ट्रातल्या आमदारांना किती पेन्शन मिळते? खासदारांचं पहिलं, आता महाराष्ट्रातल्या आमदारांचं किमान एक कार्यकाळ म्हणजे पाच वर्ष पूर्ण केल्यानंतर पेन्शन मिळण्यास पात्र होतात, बरोबर आहे. सध्या पेन्शन संदर्भामध्ये दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या अंदाजानुसार बरं का, दोन हजार चोवीसच्या अंदाजानुसार किमान पेन्शन पन्नास हजार रुपये प्रतिमहा, पन्नास हजार रुपये प्रतिमहा किमान होते. त्यानंतर प्रत्येक अतिरिक्त वर्षासाठी अंदाजे तीन हजार रुपये, म्हणजे जर परत आमदार पाच वर्ष टर्म झाल्यानंतर परत जर ते आमदार झाले आणि त्यांनी दहा वर्ष जर पूर्ण केला तर त्याच्यामध्ये तीन हजार रुप रुपये जर ॲड केले तर पाच वर्षासाठी पाच त्रिक पंधरा हजार रुपये त्यात ॲड झाले, म्हणजे पासष्ट हजार रुपये पेन्शन ही त्यांना मिळाली, बरोबर का. अतिरिक्त आणखीन जर वाढत गेलं तर आणखीन त्याच्यामध्ये ते वाढ होत राहतो मित्रांनो. आता मरणोत्तर त्यांच्या कुटुंबियांना पेन्शन मिळते का? तर हो, फॅमिलीला दिली जाते. त्याच्यामध्ये दिवंगत आमदाराच्या पती पत्नींना पेन्शन ही फिफ्टी पर्सेंट ते सिक्स्टी पर्सेंट, पन्नास टक्के ते साठ टक्के अशी त्याच्यामध्ये रक्कम आहे ते त्यांना मिळते. ही रक्कम त्यांना त्यांच्या जोपर्यंत ते आहे तर तोपर्यंत त्यांना मिळते. त्यांच्या पश्चात त्यांच्या ज्या पत्नी असतील त्यांना मिळते. मुलांना अपंगत्व असेल किंवा लहान असतील तरच त्यांना ती मिळाली जाते, अन्यथा ते मिळत नाही आहे. हे एक त्याच्यामध्ये भाग आहे. आता आपण या सर्व काही बाबी आमदार खासदारांच्या बघितल्या, मग आम्हाला का नाही सुरक्षा रक्षकांना penshan yojna का नाही? तर शासनाने पाठीमागं penshan yojna जी आहे ती बंद केली. त्या पेन्शन योजनेमध्ये असं होतं, साधारणतः जी काही माहिती घेतली त्या माहितीच्या आधारे असं होतं, आपला जो पी एफ आहे तो पी एफच फिफ्टी पर्सेंट त्याच्यामध्ये ठेवला जायचा, फिफ्टी पर्सेंट, सिक्स्टी पर्सेंट या थर्टी पर्सेंट जो काय आहे तो पर्सेंटेज त्याच्यामध्ये ठेवला जायचा, तीस टक्केसुद्धा ठेवला जायचा. आणि त्याच्यामध्ये तीस टक्के ठेवल्यानंतर त्याच्यावरती जे काही व्याजदर येईल आणि त्याच्यामध्ये ॲडिशनल सरकार एक हजार रुपये ॲड करायचं आणि ते पेन्शन जी काय आहे त्या कामगाराला ती मिळायची. असं एक सरकारचं ते धोरण होतं. पण सरकारनं पूर्णतः ते बंद केलं, penshan yojna सर्व काही बंद केली. मग आमच्या पुढे प्रश्न काय आहे? आम्ही शासनाकडे मागणी करू शकतो की आम्हाला आमदार खासदारांना आहे तर आम्हाला का नाही? हा एक आहे मुद्दा. आपण ते मुद्दा लावून धरू शकतो आणि आमच्या सुरक्षा रक्षकांसाठी एक penshan yojna तुम्ही राबवावी आणि त्या मला मिळावी penshan yojna. कारण बरेचसे सुरक्षा रक्षक आहेत की जे आता रिटायरमेंट झालेत आणि त्यांना खरोखर वाटते की हां, जर काही थोडीफार का प्रमाणामध्ये होईना ती रक्कम जर महिन्याला आम्हाला मिळत राहिली तर एक तो आधार आम्हालासुद्धा होत जाईल. कारण एक हाती रक्कम आल्यानंतर कुठं गुंतवणूक केली जाते किंवा काही खरेदी केली जाते किंवा अन्य काही जे काही गोष्टी असतात त्या खर्चिक होऊन जातात आणि नंतर परत मग वर्षाने दोन वर्षांनी त्याची आपल्याला जाणीव होते की हां, थोडंफार काय असतं तर बरं झालं असतं. काही सुरक्षा रक्षक तर मग ते काही ब धंदा पाणी करतात, काही व्यावसायिक उतरतात, काही परत नोकरी पर करतात, छोटी का होईना पण कुठे तर नोकरी करण्याचं त्यांना येतं. त्यांचं जे आयुष्य आहे ते रिटायरमेंटनंतर मित्रांनो ते सेटल म्हणजे त्यांनी निवांतपणे घालवावं असं आयुष्यच त्यांचं राहत नाही. जोपर्यंत त्यांचं शरीराचं चालतंय तोपर्यंत ते काम आणि कामच करत राहतात. मग अशासाठी काही योजना काय आहेत का? सुरक्षा रक्षक मंडळाकडे काही योजना आहे का? तर हो, सुरक्षा रक्षक मंडळ ह्याच्यामध्ये प्रामुख्याने लक्ष जर घातलं अध्यक्षांनी आणि सेक्रेटरी साहेबांनी तर एक योजना एक आपण बँकाज आहेत ज्या पेन्शन योजनासुद्धा राबवल्या जातात. बरेचसेच असे फायनान्शियल जे आहेत ते अशा penshan yojna राबवल्या जातात, चांगल्या penshan yojna आहेत. म्हणजे आपणच महिना प्रति महिना त्याच्यामध्ये काहीतरी गुंतवणूक केली त्या योजनेमध्ये तर त्या आपल्याला रिटायरमेंट झाल्यानंतर आपलं जे रिटायरमेंट होईल त्याच्यानंतर आपल्याला ती रक्कम जी आहे त्या रकमेवरती आपल्याला penshan yojna, मग आपण किती रक्कम गुंतवतोय त्याच्यावरतीच ती अमाऊंट जी काय आहे ती ठरली जाते आणि त्या वयाच्या त्या वर्षी त्या वर्षापासून ते वयाच्या अठ्ठावन्न वर्षापासून ते आपल्याला मिळायला सुरुवात होते. हा पण एक भाग आहे आणि हे पण एक चांगली गोष्ट आहे. जर ती होत नसेल तर ही गोष्ट, कारण आपल्यासाठी काहीतरी योजना आणि ह्याच्यामध्ये अतिरिक्त शासनानं थोडंसं लक्ष घातलं, मंडळानं तर थोडंसं लक्ष घातलं तर एक चांगली योजना ही सुद्धा मंडळ राबवू शकतं. अतिशय उत्तम अशा ह्या प्रकारे योजना आहेत. ह्या योजना जर राबवल्या मित्रांनो तर आपल्याला सगळ्या काही गोष्टी चांगल्या प्रकारे आपल्या श सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबाला त्याच्या त्याला त्याच्या कुटुंबाला एक आधार सगळ्या गोष्टीचा मिळत राहील. या योजना तुम्हाला कशा वाटल्यात मित्रांनो? मागील व्हिडिओमध्ये सुद्धा जी काही एक योजना मी तुमच्यासमोर ठेवली की आपला सुरक्षा रक्षक मयत झाला तर त्याच्यासाठी त्याच्या कुटुंबाला आधार, आणि भरभरटून ज्यांनी मेसेज केले, भरभरटून असे सुरक्षा रक्षकांनी केली की खरोखर अतिशय सुंदर योजना आहे. कारण दहा रुपये पन्नास रुपये काय जास्त नाही येतो मित्रांनो, महिना दहा रुपये वीस रुपये काय जास्त नाही येत आपल्यासाठी. त्याचंच एक जमापुंजी एक कट्टा ती रक्कम होते आणि त्या कुटुंबाला मिळाली तर खूप मोठा आधार त्या कुटुंबाला मिळतो. म्हणून ही सुद्धा योजना चांगली आहे. तशीच ही योजना, या जो योजनेसाठी आपण किती समर्थन आहात आणि ही योजना आपण संघटना प्रतिनिधींनासुद्धा, कारण आता काय झालं मित्रांनो, तो खाकी गणवेश, खाकी गणवेशामध्ये ते लाल बूट काळा बूट असं तसं, ते फीत आहे का, स्टार आहे का, टोपी कशी अशी तशी, आणि ह्याच्यामध्ये सगळे गुंतून पडलेत आणि ते त्याच्यातून बाहेर नाही आलेत. आपल्याला भविष्याचा विचार केला तर सुरक्षा रक्षक मंडळाचं कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे झाली पाहिजे, ती तर नोकरी टिकते. कायद्याची अंमलबजावणी प्रभावीपणे म्हणजे मित्रांनो जो कायदा बनला आहे ते प्रभावीपणे चालला तर आपली नोकरी टिकणार, लक्षात ठेवा. त्यामुळे ती प्रभावीपणे चालली पाहिजे, प्रामुख्याने तो प्रश्न पहिला घ्यायचा. आणि नंतर मग ह्या योजना, ह्या योजनाचा लाभ आपल्याला घेता आला पाहिजे. ह्या योजना जर लाभ आपल्याला मिळाल्या किंवा आपण जर केल्या ह्या योजना, मंडळाने ह्याच्यामध्ये थोडंसं लक्ष घातलं तर नक्कीच ह्या योजना चांगल्या होतील. तर त्यांचं लक्ष घालण्यासाठी सुरक्षा रक्षक आणि प्रत्येक संघटना प्रतिनिधी, आपण ज्या संघटनेमध्ये आहोत त्या संघटनेकडे जायचं आहे, त्यांच्यामध्ये त्यांना हे सांगायचं आहे. आणि महाराष्ट्रभर ही योजना महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक मंडळाने जर ही योजना जर चालू केली तर अतिशय सुंदररित्या ही योजना चालू होऊ शकते. याच्यामध्ये शासनाकडे जर प्रस्ताव पाठवला तर शासन नाही असं म्हणू शकत नाही, ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये मदत करतील. आणि म्हणूनच ही योजनेचा प्रस्ताव जो आहे संघटना प्रतिनिधींनी आपल्या मंडळापर्यंत शासनापर्यंत हा पोहोचवावा. सुरक्षा रक्षक सतर्कतेने मंडळाकडे आणि कामगार प्रतिनिधीकडे गेले पाहिजेत, त्यांनी हा तगादा लावला पाहिजे. लावणार ना तगादा? नक्कीच लावायला मित्रांनो, विश्वास आहे आपल्याला. चला तर जाऊया आपण पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत आपली काळजी घ्या. आपण नवीन नवीन विषय तर आहेतच. धन्यवाद.